उत्तर सोलापूर तालुक्यातील दारफळ जिल्हा परिषद गटात भाऊंचा जोर वाढलेला दिसून येत आहे. बीबी दारफळ जिल्हा परिषद गटाचे भाजपा उमेदवार इंद्रजित भाऊ पवार व बारसकर भाऊ यांच्या प्रचारात माजी आमदार यशवंत माने, माजी आमदार दिलीपराव माने मालक यांनी देखील गावभेट दिल्याने विरोधकांचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. यातच भर म्हणून युवा व आक्रमक नेतृत्व असलेले सोलापूर महानगरपालिकेचे गणेश दादा वानकर यांनी देखील प्रचारात चांगलीच मुसंडी मारली आहे. सध्या तरी बीबीदारफळ जिल्हा परिषद गटात इंद्रजित भाऊ आणि पंचायत समिती बीबीदारफळ गणात अरुण भाऊ अशीच जोरदार चर्चा अकोलेकाटी व परिसरात होताना दिसून येत आहे. दोन्ही भाऊंच्या ताकदीचा अंदाज अकोलेकाटी व परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. महाराष्ट्रात देवाभाऊ, सोलापूर जिल्ह्यात शहाजीभाऊ आणि बीबीदारफळ पंचायत समिती बीबीदारफळ जिल्हा परिषद गटात इंद्रजित भाऊ अशा जोरदार चर्चा सध्या याच मतदारसंघात होताना दिसून येत आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची रंगत यावेळी चांगलीच वाढली आहे. देशात, राज्यात आणि आता जिल्हा परिषदेत भाजपाच असाच थेट प्रचार कार्यकर्त्यांना देखील पचनी पडला असल्याचे दिसून आले आहे. भाजपा विरोधात असलेल्या उमेदवारास उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निधनाची भावनिकता मिळणार का, असा प्रश्न देखील निर्माण झाला होता. परंतु पक्षात येऊन 2च महिने देखील झाले नाहीत. अगोदर अजितदादांना केलेला विरोध यामुळेच भावनिक मुद्दा यावेळी चालणार नसल्याच्या चर्चा बीबीदारफळ जिल्हा परिषद गटात होताना दिसून येत आहे.